आदाब, जय हिंद. मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra news. Lekhani Shashtra news में आपका स्वागत है.
बुलढाणा जिल्ह्यातील बहुजन मुक्ती पार्टीच्या नांदुरा तालुका अध्यक्षपदी माननीय अरुण सुरवाडे पत्रकार यांची निवड. आज मलकापूर येथील शासकीय विश्रामगृहात बहुजन मुक्ती पार्टीचे मलकापूर विधानसभा क्षेत्रातील कार्यकर्ता, पदाधिकारी यांची बैठक पार पडली. बहुजन मुक्ती पार्टीचे पश्चिम विदर्भ तथा प्रदेश महासचिव सुजित बांगर यांच्या प्रमुख उपस्थितीत मलकापूर विधानसभा क्षेत्रातील बहुजन मुक्ती पार्टीचे कार्यकर्ता, पदाधिकारी यांची महत्त्वपूर्ण आढावा बैठक बोलावण्यात आली होती. तेव्हा पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून सविस्तर आढावा घेण्यात आला. गेल्या तीन वर्षापासून पक्षाचे काम निर्भीडपणे व एकनिष्ठतेने करत असलेले पत्रकार अरुण सुरवाडे यांची निवड नांदुरा तालुका अध्यक्षपदी करण्यात आली. यावेळी बहुजन मुक्ती पार्टीचे मलकापूर विधानसभा प्रभारी इलियास खान यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले व सदर वेळेस मलकापूर विधानसभा क्षेत्रातील बहुजन मुक्ती पक्षाचे असंख्य कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. बघत रहा Lekhani Shashtra न्यूज, अरुण सुरवाडे यांच्यासोबत. जय हिंद.